नमस्कार. सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळची छोटी भूक असो किंवा मुलांचा टिफिन असो, नेहमी तेच ते पदार्थ खाऊन जर मुलांना कंटाळा येत असेल तर एकदा अशा पद्धतीने हे मसाले घावणे बनवून बघा. अतिशय चविष्ट आणि अगदी झटपट तयार होतात. हे मसाले घावणे आपण रेशनचे जुने तांदूळ वापरून बनवणार आहोत. अतिशय चविष्ट आणि अगदी झटपट तयार होतात. तर हे मसाले घावणे कशाबरोबर खायचे असा प्रश्नच पडत नाही, कारण हे मसाले घावणे तुम्ही चहाबरोबर, बटाट्याची भाजी किंवा रस्सा भाजी किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर सुद्धा देऊ शकता. तर हे घावणे बनवण्यासाठी आपण रेशनचे जुने तांदूळ एक वाटी वापरलेले आहे. तांदूळ हा जुनाच वापरायचा. तांदूळ आपण स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत आणि 4 ते 5 तासासाठी आपण भिजवून घेतलेले आहेत. हे तांदूळ तुम्ही रात्रभर भिजत घालू शकता किंवा मग अगदीच वेळ नसेल तर 4 ते 5 तासासाठी हे तांदूळ भिजवून घ्यायचे. तर आपण तांदळातील पूर्णपणे पाणी काढून टाकणार आहोत आणि इथे आपण आता तांदळामध्ये थोडंसं पाणी ठेवून आपण तांदूळ बारीक असे वाटून घेणार आहोत. तांदूळ हे बारीकच वाटून घ्यायचे म्हणजे घावणे छान तयार होतात. तर इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. साधारण पाव वाटीभर ज्या वाटीने आपण तांदूळ भिजत घातले त्याच वाटीने पाव वाटी आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे बारीक असे तांदूळ वाटून घेणार आहोत. तर इथे आपण मसाले घावणे बनवण्यासाठी 2 हिरव्या मिरच्या तिखट आणि 2 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा जिरे. आता हे आपण तांदूळ एकदम बारीक असे वाटून घेणार आहोत. तर इथे आपण पाव वाटी पाण्याचा वापर केलेला आहे आणि तांदूळ आपण अगदी बारीक असं वाटून घेतलेले आहे. तांदूळ हे बारीकच वाटून घ्यायचे म्हणजे घावणे छान तयार होतात. तर इथे तांदूळ बारीक असे वाटून झालेले आहेत आणि एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने मेजर घेऊन आपण 2.5 वाटी पाण्याचा वापर करणार आहोत. तर ज्या वाटीने आपण तांदूळ भिजत घातले त्याच वाटीने 2.5 वाटी पाणी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे साधारण आपण 2.5 वाटी पाणीचा वापर केलेला आहे. तुम्ही ज्याप्रमाणे तांदूळ वापराल त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे. मिश्रण हे अगदी पातळ बनवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ज्याप्रमाणे घावण्याचं पीठ आपण बनवतो त्याप्रमाणे घावण्याचं पीठ आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही घावण्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता पाण्याचा वापर केल्यानंतर तळाला जाऊन पीठ बसतं, त्याच्यामुळे आपण पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता पाण्यामध्ये आपण व्यवस्थित असं पीठ मिक्स करून झालेलं आहे. तर इथे आपण सुकलेल्या मिरचीचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. सुकलेल्या मिरचीचे म्हणजे आपण काश्मीरी मिरची असते त्या मिरचीचे आपण बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर, काश्मीरी मिरचीचे आपण तुकडे आणि कोथिंबीर आता व्यवस्थित असे आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे घावण्याचं पीठ छान आपलं तयार करून झालेलं आहे. आता आपण पिठामध्ये चवीनुसार मीठ वापरणार आहोत. चवीनुसार मीठ.
मीठ आपण व्यवस्थित पिठामध्ये आता मिक्स करून घेणार आहोत. इथे आता पिठामध्ये आपण लाल मिरचीचे तुकडे, कोथिंबीर आणि मीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे आणि आता 5 मिनिटासाठी आपण ठेवून देणार आहोत. तर इथे आता 5 मिनटं झालेली आहेत आणि पीठ व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यामुळे घावणे छान तयार होतात. म्हणजे तळाला जाऊन पीठ बसलेलं असतं, त्याच्यामुळे ज्या वेळेला आपण घावणे बनवतो त्यावेळेला पेल्याने अशा पद्धतीने पीठ व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. काही वेळेला काय होतं, घावणे नीट होत नाही, म्हणजे त्याचं कारण काय असतं, ज्या वेळेला आपण घावणे बनवतो त्यावेळेला तवा साधारण आपण ज्याप्रमाणे चपाती भाजायला आपण तवा गरम करून घेतो त्याप्रमाणे घावणे बनवण्यासाठी सुद्धा तवा व्यवस्थित असा गरम करून घ्यायचा आणि तव्याला थोडंसं आपण तेल लावून घेतलेलं आहे. तर इथे आता 1 मिनिटभर आपण झाकण ठेवून मीडियम गॅसवर आपण वाफ देणार आहोत. तर इथे आता 1 मिनिट झालेला आहे. 1 मिनिट झाल्यानंतर झाकण काढून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण 2 मिनिटभर आपण अशा पद्धतीने घावणा भाजून घेणार आहोत. तर घावण्याच्या पूर्णपणे कडा सुटत नाही तोपर्यंत आपण घावणा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तवा जास्त जर मोठा असेल तर अशा पद्धतीने घावणा आपण सर्व बाजूने छान व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता कडा व्यवस्थित अशा मोकळ्या झालेल्या आहेत आणि छान असा जाळीदार आणि अगदी मऊ लुसलुशीत असा घावणा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व घावणे तयार करून घेणार आहोत. इथे आपण दुसरा घावणा पण बनवून घेणार आहोत. तर तव्याला थोडंसं आपण तेल लावून घेतलेलं आहे. तवा छान गरम करून झाल्यानंतर आपण मिश्रण, पिठाचं मिश्रण आहे ते आपण व्यवस्थित असं पसरवून झालेलं आहे. 1 मिनिटभर आपण झाकण ठेवून वाफ देणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवर आपण 1 मिनिट वाफ दिलेली आहे. तर इथे आता झाकण काढून झाल्यानंतर 1 मिनिटभर आपण व्यवस्थित असा घावणा आपण सर्व बाजून व्यवस्थित असा भाजून घेणार आहोत. तर इथे घावण्याच्या आपण कडा पूर्णपणे मोकळ्या झाल्यानंतरच आपण घडी घालून घेणार आहोत. इथे मी घावणा एकाच बाजूने आपण भाजून घेणार आहोत. तुम्हाला जर दोन्ही बाजूने घावणे भाजून घ्यायचे असतील तर तुम्ही दोन्ही बाजूने घावणे भाजून घेऊ शकता. तर इथे दुसरा आपला हा घावणा छान जाळीदार असा तयार करून झालेला आहे. तर इथे आता आपण घडी घालून घेणार आहोत. पाहू शकता छान असं जाळीदार मऊ लुसलुशीत असे घावणे तयार झालेले आहेत. नक्की रेसिपी बनवून बघा. तर एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. सर्व घावणे अशाच पद्धतीने आपण बनवून घेणार आहोत. तर इथे मस्त असे अगदी झटपट तयार होणारे जाळीदार मसाले घावणे तयार झालेले आहेत. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.